सगळा सेट बनवलेला आहे रे बाबू. विहीर बनवलेली.
अजून इथे बघ चल. हा ओके.
जड आहे, हेवी एकदम. नमस्कार मंडळी, सगळे कसे आहात? चांदोस्कर ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण जाणार आहोत एका सिरियलच्या सेटवरती. ती सिरियल नेमकी कोणती आहे, तिथे कशा प्रकारे शूट केलं जातं, त्याचा आज आपण आढावा घेणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता डायरेक्ट आपण जाऊया सेटवरती. तर मंडळी, आम्ही आता आलो आहोत सखा माझा पांडुरंगच्या सेटवरती आहोत. तर तुम्ही बघू शकता, छान आहे, सगळा सेट बनवलेला आहे रे बाबू, खूप छान केलेले आहेत. पाऊस आहे प्रचंड, हे मंदिर आहे, सगळा सेट आहे. आणि आमच्या मित्राला भेटायला आम्ही, किरण जाधव म्हणून. कुठे आहे बघू शकता. पेटी सिरियल सन मराठीवरती सखा माझा पांडुरंग त्या सेटवर आलो आहोत. आणि आमचा मित्र त्या साईडला कुठेतरी शूट करतोय. पण ओव्हरऑल तुम्ही बघू शकता, अपोजिटला कुठेतरी आहे शूटिंग वेगळं चालू. आणि इथे सुद्धा बनवलेलं आहे आणि इथे शूट चालू आहे सखा माझा पांडुरंगाचं. आजचं लोकेशन त्यांचं कदाचित हे आहे. आणि आपली मंडळी राहुल जगताप,
माती माती खाल्ली आहे ना.
काय बैलगाडी, पृथ्वी, छोटा पृथ्वी, तुळस आहे आणि मडकी वगैरे ठेवलेली आहे. इथे विहीर बनवलेली आहे. इकडे शूट चालू आहे, लाईट्स टाकलेले आहेत, आपण बघू शकता. पण दिसू नाही शकत, कारण आपण जर समजा त्यांच्या टेकमध्ये आलो तर प्रॉब्लेम होऊन जाईल.
या तो पैसे एक श्री गंगेचा महात्मा दाखव दोघी शक्ती बरोबर आणि गंगे गंगे लुक शिफ्ट करायचा बाबा यमुना हा असा बरोबर एक.
शूटिंग चालू आहे. आमचे डिरेक्टर तिकडे बघा, किरण जाधव. आमचे मित्र मित्र डिरेक्टर.
रेडी रोल हे आहे का आता तांब्या भांडा आहे. रोल बघतेस तू, तिला त्रास होतोय, तू खुश होतेस. Enjoy enjoy role rolling. मी सांगतो गंगी यायला ऍक्शन बघ. शांत माय ती ओरडते पाणी त्रास होतोय तिला, त्रास होतोय. खुश झालीस गंगे आलीस, रागाने बघतेस ये.
साथ तुम्हारे.
हा गंगे आता लुक शिफ्ट कर अजून इथे बघ चल. हा ओके येण्यापासून एंट्री कर ऍक्शन रोल ऍक्शन.
पन्नासचा बोर्ड आहे गंगी आणि तुम्ही तो करायचा पाऊस आहे ना, नको ना?
हम्म, आणि तुम्ही बघू शकता विहीर केलेली नकली आहे. अरे बापरे, पाणी पण टाकलंय विहिरीत. बघा, एवढूशा याच्यामध्ये त्यांनी सेट बनवलेला आहे, विहिरीचा सेट बनवलाय. ब्लॉगिंग चालू केली बाई. विहीर आहे छोटीशी. आणि इथं हा सेट आता इथं शूटिंग चालू होतं. इकडचं लोकेशन संपलं, त्या लोकांचं आता हॉलमध्ये काहीतरी आहे.
एकच सेकंड, इधर इधर
भांडी बघा जुन्या काळातली, पा- तांबा पितळेची. इथे पण काहीतरी त्या लोकांनी ओढा टाईप बनवलेला आहे. इथलं पाणी स्वच्छ आहे.
नहीं, अरे वो नहीं लेती आता एडिशन प्रोडक्ट के लिए होतो.
ते पण
तो ब्लॉक करतो.
येईल ना फोटो आया. तर आपले असोसिएट डिरेक्टर किरण जाधव यांनी सांगितलं हे पावसाचं पाणी आहे. त्यांनी म्हटलेलं नाहीये, हे पावसाचं पाणी जमा झालेलं आहे. असं चांगलं आहे. हो, पाणी आहे, भरपूर आहे.
ऍक्च्युली पहिला सीट तोच होता आणि आता
पाणी काढते किरण निवळकर, पाणी काढतात. किच.
येत आहे का?
नाही,
नाही नाही, फस- फक्त नावाला आहे ते, शो आहे रे, शोपीस आहे.
फसलंय ते.
बसलं ना. अकल तिला थोडीशी.
काढू शकतो आपण.
जड आहे, हेवी एकदम.
हा, तिकडे नाही घेत तिथे? घेतात. कोण बोललं? अरे घेतात तिथे, फक्त आतमध्ये नाही घेत बोटीच्या.
ही गँग जमा झालेली आहे.
इकडे घेतात. काय सांगू?
आणि सगळीकडे तू असं बोलतो.
खूप छान केलं सेट. अरे बापरे, आम्ही आलो आहोत मढला जेट्टी. बघा.
गाडी न्यायची.
आणि यातून गाडी नेणार आहोत आम्ही.
अंधेरी केवढ्या जवळ आहे दाखव.
आणि बघा, पलीकडे अंधेरी आहे आणि आम्ही आहोत ते गोरेगाव मध्ये. एवढं संत्रे.
आणि आपण आता मालाड मध्ये.
आणि आपण आता मालाड मध्ये आहोत. मालाड टू अंधेरी केवढं संत्रे बघा. आता या गाड्या येतात एक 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 एक. ही गाडी आली.
एवढं वर असेल ना. बोट वरपर्यंत आली.
बघूया आतमध्ये जाऊन.
आणि हे लाईट हाऊस, लाईट नसले म्हणून काय झालं, पण ते लाईट हाऊस आहे. आणि दुसरी बोट आता जी अंधेरीवरून आले त्यातली गाड्या सगळ्या निघत आहेत. आणि ही अ, पूर्ण बोट खाली झाल्यानंतर आमची बोट, म्हणजे आम्ही त्या बोटीमध्ये जाणार आहोत. वा वा, काय सिनरिया दिसतोय बघा ना, एकदम नाईटमध्ये. आणि लाईट पण खूप दोघांवरती छान पडलेलं आहे. अगदी सिनेमॅटिक मोडमध्ये आपण रेकॉर्ड करतोय. आणि इथे येण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी पाच रुपये आणि गाडीचे टोटल वीस रुपये असे टोटल मिळून तुमचे पंचवीस रुपये लागतात.
काळा पाणी.
सकाळी मस्त व्ह्यू मिळतो रे. सकाळ शूटला.
हो.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल मला असं वाटतंय. हा व्हिडिओ थोडासा कधी कधी मोठा होतो, त्याबद्दल क्षमा असावी. पण एक गोष्ट जाणवते की तुम्ही व्हिडिओ तर बघताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहात. तर न विसरता आठवणीत ठेवा की मला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आत्ताही तुमच्याकडे वेळ आहे, आत्ता लगेच सबस्क्राईबचा बटन दाबा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल सिलेक्शन करून करून ठेवा. ऑल सिलेक्शन करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लवकरच मिळेल. धन्यवाद.